मित्रांनो, माझं नाव सागर आहे. ही गोष्ट त्यावेळेची आहे ज्यावेळेस घरी मी एकटा होतो. खूप दिवसापासून माझ्या मनात एक गोष्ट होती, पण मी कधीच कोणाला बोललो नाही. ती म्हणजे माझ्या कामवालीची आणि माझी. कामवाली कमळा आधीपेक्षा जास्तच देखणी आणि सुंदर दिसत होती. माझं खूप मन व्हायचं तिच्यासोबत मैत्री करावी, तिच्यासोबत बोलत बसावं आणि तिला पाहून माझं दुसरी पण इच्छा होत असायची. पण मी मात्र स्वतःला सावरायचो. काही गोष्टी मी नाही करू शकत होतो, कारण की आमच्या घरी नेहमीच घरचे असायचे आणि त्यांच्यासमोर मी तिला तर एक शब्दसुद्धा बोलत नव्हतो. मी वाटच पाहत होतो की कधी एकदा घरातले बाहेर जातेत आणि तेव्हा कामवालीला आणि मी एक निवांत वेळ घेतोय. माझं तसं लग्नाचं वय होऊन गेलं होतं, पण मी नोकरीसाठी बाहेरगावी असायचो. गेली आठवडा ते 2-15 दिवस झालं मी गावी होतो आणि त्यावेळेस माझी त्या कामवालीसोबत चांगलीच मैत्री झाली. घरात कोणी नसलं अगदी काही क्षणासाठी का आम्ही बोलायचो. मात्र तिच्याकडे मोबाईल फोन नव्हता. मी फोनवर बोलायचो नाही. तिची सुंदरता मात्र मी निहाळत बसायचो. पण एक दिवशी असा योगायोग आला, घरी कोणीसुद्धा नव्हतं. त्या दिवशी ती पण कामावर म्हणजे घरी आमच्या लवकर आली होती. मी आंघोळीला गेलो आणि आल्यानंतर ती मला टक लावून पाहत होती. तिची नजर मी हेरली आणि पुढे मग आमच्यामध्ये काय घडलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव सागर आहे. पहिल्यापासूनच मी दिसायला देखणा होतो, स्टायलिश. व्यायामाचं आधी खूप वेड होतं, मात्र शिक्षण कॉलेज ह्याच्यामुळे ते मागं पडत गेलं. मी स्टायलिश होतो, अंगाने अगदी लांबार, उंच, धनधाकड धिप्पड होतो. माझे आईवडील शिक्षक असल्यामुळे त्यांनी मला अगदीच काही कमी पडून दिलं नाही. खूपच लाडात ते मला वाढवायचे. तसं ते दिवसभर बाहेर असायचे, पण कधी कधी घरी असायचे. मी पण शिक्षणासाठी बाहेर होतो आणि तिथेच मी नोकरी करू लागलो होतो. नोकरी तसं खाजगीच होती, पण त्याच्यावर माझं घर चालत होतं. घरचे मला पैसे पण मागत नसायचे. माझ्याकडं तसे पैसे होतेच, मी साठवलेले माझ्या नोकरीचे. मी दिसायला जरी देखणा असलो तरी एवढा पण मी हिमतीवान नव्हतो. मला एखादी मैत्रीणसुद्धा नव्हती. मला खूप मन होत असायचं. माझे मित्र नेहमीच त्यांच्या मैत्रिणीला घेऊन बाहेर फिरायला जायचे. मी मात्र एकटाच रूमवरती बसलेलो असायचो.
त्यांच्या नुसत्या गोष्टीच ऐकून मला कसं तरी व्हायचं. मी ह्या गोष्टींपासून लांब जायचो. पण हळूहळू मला पण समजू लागलं होतं की ह्या गोष्टीमध्ये पण खूप आनंद आहे. आपल्याला आपल्या आयुष्यात कोणीतरी पाहिजेच. पण हे फक्त मी मनात ठेवायचो. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, मी सुट्टी घेऊन गावी गेलो होतो. चांगले 10-15 दिवस मी राहणार होतो घरात. त्या दिवशी मी संध्याकाळी उशीर आलो होतो, त्यामुळे उठायला सकाळी मला खूपच लेट झाला. मी अंथरुणातच होतो. अगदीच माझे डोळे थोडेसेच उघडले होते. त्याच वेळेस मला घरात कोणीतरी दिसलं. ती एक बाई होती आणि माझी रूम आवरत होती. मला सुरुवातीला वाटलं की माझ्या घरातलेच कोणतरी आहेत. नीट मी लक्ष देऊन पाहिलं तर ती खूपच देखणी होती. मी एका बाजूला होतो. बेडवरती झोपूनच मी पाहत होतो. ती घर सगळं आवरून झाडून घेत होती, सगळं व्यवस्थित ठेवत होती. ही कोण होती ते मला माहिती नव्हतं. मी डोळे पुसले आणि बाहेर आलो. मी मम्मीकडे गेलो आणि म्हटलं की कोण आहेत त्या? त्यावेळेस ती म्हटली की अरे ती कामवाली मावशी आहे कमळा म्हणून, आपलं घर स्वच्छ करायला येते आणि आपल्यात कामाला येते, स्वयंपाक पाणी. माझी पण खूप धावपळ होते ना, म्हणून तुझ्या पप्पांनी तिला कामावर ठेवलं होतं. हे मी मम्मीच्या तोंडून ऐकलो आणि आश्चर्यचकित झालो की ती किती देखणी होती. मग काय, तिला पाहण्यासाठी मी रोज सकाळी लवकर उठायचो. ती सकाळी लवकर यायची. जोपर्यंत घरातले लोक आहेत तोपर्यंत ती सगळं आवरायची. आधी झाडून, मग भांडी, नंतर कपडे धुवायची, मम्मीला स्वयंपाकात मदत करायची. आणि मम्मी नुसतं स्वयंपाक आवरला की नंतर 10 वाजता कामाला जायची. तोपर्यंत कमळा ती जायची. मी तिला काय बोलू तेच समजत नव्हतं. त्यावेळेस मी मात्र तिला मावशी म्हटलं. सुरुवातीला मला हे शब्द बोलायचे नव्हते, पण घरच्यांसमोर मला तेच म्हणावं लागणार होतं. असंच आठवडा गेला होता, पण मी तिला काही बोलू शकत नव्हतो. अगदी मोजकंच मी तिला बोलायचो. आमच्यामध्ये तसा रिकामा वेळच मिळाला नाही. घरातले पण सारखे माझ्यावर लक्ष ठेवून होते. दिवसभर तसे मी गावात माझे मोजके मित्र त्यांच्याकडे जाऊन बसायचो आणि बाहेर गेलो की माझं मन मात्र लागायचं नाही. कधी एकदा घर येतोय, आराम करतोय असंच व्हायचं. बाहेर गेलो तर माझं मोबाईलमध्ये लक्ष. मित्र पण प्रत्येकाच्या कामानिमित्त जात असायचे. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय की दुसऱ्या दिवशी घरातले जाणार होते आणि हे मला आधीच 1-2 दिवस माहिती होतं.
मग त्या दिवशी काय काय प्लॅन आखायचा हे मित्रांचं ठरलं होतं. सकाळी बाहेर फिरायला जाऊया असं म्हटले होते. पण त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी त्या दिवशी तर बाहेर जाऊच नाही, कारण की माझी कामवाली आज घरी एकटीच होती आणि मी पण घरी एकटाच. हीच वेळ होती मला तिला भेटण्याची, माझ्या मनातली गोष्ट सांगण्याची आणि आयुष्यातला पहिला अनुभव घेण्याची. मग त्याची मी सगळीच तयारी करत होतो. आदल्या दिवशी मुद्दाम माझे सगळे कपडे मी खराब केले, काही ना काही लावून. मुद्दाम तिला कामात अडखळायचं आणि दिवसभर रूममध्ये थांबवून घ्यायचं. आदल्या दिवशी मी मम्मीला सांगितलं, माझे एक पण ड्रेस धुतला नाही, आता काही दिवसानंतर मी निघून जाईन कामावर. त्यावेळेस तिने कामवालीला सांगते म्हणून सांगितलं, आजच्या दिवस तिला त्यांना थांबवून घे आणि माझं सगळी रूम स्वच्छ करून घे, माझे सगळे कपडे वगैरे धुवायला लाव असं मी घरी सांगितलं. घरचे पण म्हटले की हो, तिला दिवसभर थांबायला लावते. तुम्ही कधी येणार आहात असं मी विचारलं. त्यावेळेस ते म्हटले की आम्ही संध्याकाळी उशिरा येईन, कारण की एका जवळच्या व्यक्तीचं लग्न आहे आणि संध्याकाळी सगळं झाल्याशिवाय आम्ही काही येणार नाही. हे ऐकून मी खूप आनंदी झालो होतो. ते येणार म्हणून रात्री मस्तपैकी स्वप्न तिचंच पाहत मी झोपी गेलो होतो. सकाळी मात्र नेहमीप्रमाणे बेल वाजली. आज मात्र घरात कोणी नव्हतं, मी एकटा होतो. घरचे सकाळी लवकरच निघून गेले होते गाडी घेऊन. बेलच्या आवाजाचं जणू काही माझे कान तरसलेच होते. मुद्दाम मी त्या दिवशी माझा बरमुडाच घातला होता नुसता, मुद्दाम स्वतःला दाखवण्यासाठी. मी लगेच धावत गेल्यासारखं गेलो. व्यवस्थित स्वतःला पाहिलं आधी. मी खूप चांगला दिसत होतो. लगेच मी दरवाजा उघडला. त्यावेळेस ती समोर होती. काय दिसत होती, नुसती देखणी झाल. मी दरवाजा उघडला आणि तिने माझ्याकडे पाहून लाजली. ती घरामध्ये आली. मी एका साईडला उभा होतो. त्यावेळेस तिला मी म्हटलं की आज घरी कोणी नाही, मी एकटाच घरी आहे. हे ऐकल्यानंतर तिने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. त्यावेळेस ती म्हटली, का हो, घरातले कुठे गेलेत? मी म्हटलं, जरा लग्नासाठी गेलेत. मग तू एकटीच आहेस, तुला सांगितलं नाही का मालकिनीने? हो, त्या म्हटल्या काही कपडे आहेत, आज थांब. त्यावेळेस ती म्हटली, पण माझं महत्त्वाचं काम आहे. मी म्हटलं, काय काम आहे? त्यावेळेस ती म्हटली की अहो, माझे बँकेतले पैसे काढायचे आहेत, मला खर्चायला पैसे नाहीत, त्याच्यासाठी मला जावं लागेल. मी म्हटलं, अगं थांब ना, मी तुझी मदत करतो वाटलंच तर. ती म्हटली, बरं लवकर आवरून जाईल. मला तर ते नको होतं. मुद्दाम मी माझ्या रूममध्ये गेलो आणि मुद्दाम जास्तीचे कपडे काढले. म्हटलं की एवढे सगळे धुवायचेत, काही दिवसांमध्ये, 2-3 दिवसामध्ये मी शहरात जाईन, त्यामुळे घरच्यांनी सांगितलं तुझ्याकडून धुवावून घ्यायला.
ती म्हटली बरं. मी म्हटलं स्वयंपाक तर काय एकाच व्यक्तीचा म्हणजे माझ्यापुरताच करायचा आहे. ती म्हटली बरं. तिने आधी घर सगळं झाडून घेतलं, सगळं घर व्यवस्थित आवरून घेतलं, भांडी मोजकी रात्रीची राहिलेली सगळी धुवून घेतली. ती म्हटली आधी मी स्वयंपाक करते. स्वयंपाकात गुंतली होती, पण माझं लक्ष मात्र रूममध्ये लागेना. मी मुद्दाम जाऊन किचनमध्ये तिच्या बाजूला उभं राहिलो आणि काय स्पेशल आहे असं म्हटलं. ती लाजत म्हटली की हे बघा तुमच्यासाठी. त्यावेळेस मी तिला म्हटलं की तू मला आवाजावं नको बोलत जाऊ, आपल्यात काही एवढा वयाचं अंतर नाही. ती म्हटली नाही हो, पण घरचे तुमच्या. मी म्हटलं की ते असल्या वेगळं, पण आज मात्र आपण दोघंच आहे ना, तर तू मला आवाजावंच बोल. हे केल्यानंतर ती पण म्हटली बरं. त्यावेळेस ती मला म्हटली मला मात्र तुम्ही मावशी म्हणू नका, मला पण खूपच वाटतं असं वेगळं. मी म्हटलं बरं ठीक आहे. आम्ही बोलत होतो. स्वयंपाक झाल्यानंतर कपडे धुण्यासाठी गेलो. तिला तिथे पाहून मी कासावीस झालो. किती सुंदर देखणी दिसत होती. मी लांबून उभा राहून तिला निहाळत होतो, पण माझ्यासमोर ती खूप लाजत होती. काय तिची सुंदरता होती. अगदी तिची सुंदरता पाहून कोणी पण तिच्या प्रेमात पडेल अशीच देखणी दिसत होती. त्यावेळेस मी तिला म्हटलं अगं तुझी साडी सगळी खराब होईल, असं कर तू एखादा मम्मीचा गाऊन घाल. ती म्हटली नको नको, मला नाही आवडत तसं. मात्र विनंती करूनही तिने ऐकलं नाही. माझ्या म्हणण्याचा उद्देश तिने वेगळा घेतला. म्हटली की मला नाही आवडत तसं काही. मी म्हटलं बरं. पण मी आंघोळीला गेलो त्यावेळेस ती आली. मी आंघोळीला गेलो होतो, लवकरात लवकर फ्रेश होऊन पुन्हा तिच्याकडे जावं असं म्हटलं होतं. दरवाजा उघडाच राहिला होता. अचानक ती समोर आली आणि मला तिने पाहिलं आणि खूप लाजली. चुकून माझ्याकडून दरवाजा उघडा राहिला, मात्र सगळंच तिने पाहिलं. ती लाजून हसत गेली बाहेर. मग काय, आता माझ्यासाठी तर ही तर सुवर्ण संधी होती. माझ्या डोळ्यासमोर सगळं असं येऊ लागलं. मला ही मात्र वेळ घालवायची नव्हती. मनातली गोष्ट बोलू का असंच झालं होतं. हिंमत तर माझी होता होत नव्हती. पण नंतर मी पण विचार केला, ही वेळ नाही तर नंतर पुन्हा कधीच वेळ नाही. मुद्दाम मी तिच्याकडे गेलो आणि म्हटलं मला तुला एक बोलायचं आहे. ती म्हटली बोला ना. म्हटलं तू खूप आवडते, माझं खूप मन होतं तुला पाहिल्यानंतर, असं वाटतं की आताच तुझ्या जवळ जावं. ती म्हटली का हो असं? मी म्हटलं काय माहीत, पण तुला मी आवडतो का? आज घरी कोणी नाही म्हणून हिंमत झाली, नाहीतर खूप दिवसापासून तुला बोलायचं होतं मला. हे ऐकल्यानंतर ती पण आश्चर्यचकित झाली. म्हटली तुम्ही पण मला खूप आवडता, तुमचा असा शांत स्वभाव पाहून मी पण वेडीपिशी होते.
आणि माझ्या नजरेसमोर तुम्हीच येता बघा. आता मला समजून चुकलं होतं की हिला पण मी आवडतो, हिला पण माझ्याकडून काहीतरी पाहिजे. मी तसाच जवळ गेलो आणि मिठीत घेतलं. ती मात्र लाजली आणि म्हटली, अहो एवढी घाई कशाला, आपल्याला पूर्ण दिवस आहे. मी आधी घरातलं सगळं काम उरकते आणि मग काय ते. मी म्हटलं की सगळं काम उरकूस तर खूप उशीर होईल आणि तोपर्यंत मला अजिबात धीर धरवत नाही. मला आत्ताच्या आत्ता जे पाहिजे ते दे. मी मात्र हट्टच करू लागलो. माझ्या हट्टापायी शेवटी ती नमली. तिला घेऊन मी माझ्या बेडरूममध्ये आलो आणि मग काय, आता कोण आम्हाला थांबवणारं नव्हतं किंवा अडवणारं पण नव्हतं. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी असं करत होतो. मला जास्त काही नाही, पण तिला चांगलाच या गोष्टीचा अनुभव होता. अलगद मी तिला जवळ घेतलं. तिची सुंदरता आधी मी लांबून पाहायचो, मात्र आता मिठीत आली. ओठांवर ओठ टेकले आणि मग चालू झालो आम्ही. पहिल्यांदाच असं काहीतरी माझ्यासोबत घडत होतं. खूप बरं वाटत होतं मला. त्या दिवशी दिवसभर मी थांबलोच नाही आणि तिने पण मला अजिबात अडवलं नाही. दिवसभर चांगलाच गेला. आम्हाला समजलंच नाही कधी दिवस मावळला ते. घरात सगळं काम पण राहिलं होतं. तिला म्हटलं राहू दे कपडे, मी सांगेन की ती आली आणि काही कामानिमित्त गेली. ती म्हटली तुमच्या नादानं माझं दुसरं पण काम राहिलं. अगं पैशाचंच ना, तू नको काळजी करू. मी माझ्याजवळचे थोडेफार पैसे काढले आणि तिला दिलं. मी म्हटलं की खरंच तू माझा दिवस खूप चांगला घालवला, त्याच्यानिमित्त हे तुला. ती नकोच म्हणत होती, तर मी म्हटलं ह्या कामाचा मोबदल्यात तुला माझ्याकडून बक्षीस, एक छोटीशी भेट म्हणून. ती खूप आनंदी झाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. तिला मी चांगलेच खुश केलं. आम्ही दोघं एकमेकांना पाहत होतो. खरंच खूपच कमालीची होती. मात्र तिथून पुढे तिचं आणि माझं घरात असा वेळ भेटला नाही. पण जेव्हा कधी मला तिची आठवण यायची, मी नेहमी तिला घेऊन बाहेर जायचो. दिवसभर तिच्यासोबत वेळ घालवायचो आणि चांगलाच आनंद घ्यायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.